सर्वांना सविनय जय भीम. मी प्राध्यापक डॉक्टर शहाजी चंदनशिवे, राज्य समन्वयक, फुले आंबेडकर विद्वत सभा, महाराष्ट्र राज्य. फुले आंबेडकर विद्वत सभेच्या वतीने छत्रपती संभाजीनगर येथे दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी संविधान जागर साहित्य संमेलन दोन हजार चोवीसचं आयोजन करण्यात आले आहे. या संविधान जागर साहित्य संमेलनाचे प्रमुख मार्गदर्शक म्हणून वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय बाळासाहेब तथा प्रकाश आंबेडकर साहेब या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. या संमेलनाच्या मार्गदर्शिका म्हणून व उद्घाटक म्हणून फुले आंबेडकर विद्वतसभेचे आमचे प्रेरणास्थान, आमच्या मार्गदर्शिका आदरणीय प्राध्यापिका अंजलीताई आंबेडकर हे उपस्थित राहणार आहेत. या संमेलनाचे अध्यक्ष म्हणून ज्येष्ठ विचारवंत ॲडव्होकेट श्याम तांगडे सर या ठिकाणी उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत. तसेच प्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर प्रमोद दुधडे हे या ठिकाणी स्वागताध्यक्ष म्हणून उपस्थित राहणार आहेत. याच संमेलनामध्ये आमच्या फुले आंबेडकर विद्वत सभेचे मार्गदर्शक म्हणून आम्हाला सतत मार्गदर्शन करणारे प्राध्यापक भास्कर भोजने सर यांचंही अनमोल या ठिकाणी मार्गदर्शन लाभणार आहे. या संविधान जागर साहित्य संमेलनामध्ये प्रमुख उपस्थिती म्हणून फुले आंबेडकर विद्वत सभेचे राज्य समन्वयक म्हणून मी स्वतः प्राध्यापक डॉक्टर शहाजी चंदनशिवे, माझे सहकारी राज्य समन्वयक डॉक्टर मनोज निकाळजे व माझे तिसरे सहकारी राज्य समन्वयक डॉक्टर विनोद उपरवट सर या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर माननीय बालाजी सोनटक्के, जे सेवानिवृत्त सहाय्यक पोलीस आयुक्त आहेत, ॲडव्होकेट धनंजय बोर्डे सर, सचिव संत कबीर शिक्षण प्रसारक मंडळ छत्रपती संभाजीनगर, तसेच माननीय अशोक येरेकर, कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग, छत्रपती संभाजीनगर व व्ही के वाघ बौद्धाचार्य यांची या ठिकाणी प्रमुख उपस्थिती लाभ लाभणार आहे. खरं म्हणजे या संविधान जागर संमे साहित्य संमेलनासाठी गेल्या अनेक दिवसापासून हा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने यशस्वी व्हावा म्हणून सतत सहकार्य करणारे व परिश्रम घेणारे आमच्या फुले आंबेडकर विद्वत सभेच्या मराठवाडा विभागीय समन्वयक आदरणीय प्राध्यापिका डॉक्टर प्रज्ञा साळवे मॅडम, आमचे दुसरे मार्गदर्शक आदरणीय प्राचार्य डॉक्टर संजय मुन सर, प्राध्यापक भरत सिरसाट सर व रतनकुमार साळवे हे गेल्या अनेक दिवसापासून या साहित्य संमेलनाच्या पूर्वतयारीमध्ये आहेत. तेव्हा या साहित्य संमेलनामध्ये आम्ही दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजता संविधान सन्मान रॅलीचं आयोजन केलेलं आहे. ही रॅली क्रांती चौक ते संत एकनाथ रंगमंदिर इथपर्यंत जाणार आहे आणि सकाळी दहा वाजता या कार्यक्रमाचा उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. या उद्घाटन सोहळ्यासाठी आमच्या फुले आंबेडकर युद्ध सभेच्या मार्गदर्शिका आदरणीय प्राध्यापिका सौ अंजली आंबेडकर हे उपस्थित राहणार आहेत आणि त्यांच्या हस्ते या संविधान सोहळ्याचं उद्घाटन होणार आहे. दुपारी ठीक बारा वाजता एस सी एस टी वर्गीकरण आणि क्रिमिलियर सर्वोच्च न्यायालय न्यायाचा आरक्षण संबंधी निकाल अन्वयार्थ भूमिका घेऊन या ठिकाणी परिसंवादाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या परिसंवाद कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अर्थतज्ञ म्हणून माननीय प्राचार्य डॉक्टर इंद्रजित आल्टे सर या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. तर या परिसंवादाचे वक्ते म्हणून माजी न्यायाधीश माननीय अनिल वैद्य सर व I L S law college Pune येथील डॉक्टर नितीश नवसागरे यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. सायंकाळी चार वाजता कवी संमेलनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. यामध्ये या कवी संमेलनाचे अध्यक्ष म्हणून प्रसिद्ध कवयित्री प्रतिभा आहिरे यांचं या ठिकाणी अध्यक्षपद या ठिकाणी लाभणार आहे. या कवी संमेलनामध्ये देवानंद पवार, यशवंत खडसे, धोंडोपंत मानवतकर, सुनील उबाळे, मधुकर दिवेकर व आमच्या धाराशिव जिल्ह्याचे ज्येष्ठ साहित्यिक तथा कवी गडंगणकार तुझा गंगावणे यांची उपस्थिती या ठिकाणी लाभणार आहे. व सायंकाळी पाच वाजता या संविधान जागर संमेलनाचा समारोप समारोह आयोजित करण्यात आलेला आहे आणि या समारोपाच्या प्रसंगी प्रमुख मार्गदर्शक म्हणून राष्ट्रीय अध्यक्ष वंचित बहुजन आघाडी श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत व मार्गदर्शन करणार आहेत. तर या समारोपाच्या प्रमुख उपस्थितीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सहकारी बँकेचे अध्यक्ष माननीय पी बी आंबोरे सर, तसेच मिलिंद महाविद्यालयाचे प्राचार्य आदरणीय doctor M A Wahul sir, तसेच ज्येष्ठ विचारवंत आर के क्षीरसागर सर आणि उच्च न्यायालय खंडपीठ छत्रपती संभाजीनगर येथील advocate S R Bodre sir यांची उपस्थिती राहणार आहे. तेव्हा मी मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यातील जिल्हा समन्वयक असतील, विभागीय समन्वयक असतील व राज्य समन्वयक या सर्वांनाच फुले आंबेडकर विद्वत सभेचा राज्य समन्वयक मी सर्वांना विनंती करेन की आपण फुले आंबेडकर विद्वत सभेचे जरी पदाधिकारी असाल तरीसुद्धा आपण फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारांना मानणारे, संविधानाला मानणारे सर्वच या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून हे आयोजित केलेलं संविधान जागर साहित्य संमेलन या पद्धतीने यशस्वी करण्यासाठी उत्साहामध्ये त्याला स्वरूप देण्यासाठी आपण हजारोच्या संख्येने उपस्थित राहावं असं मी आवाहन करेन. तसेच फुले आंबेडकर विद्वत सभेचे जे जिल्हा समन्वयक म्हणून या ठिकाणी औरंगाबाद असेल, नांदेड असेल, परभणी, जालना, बीड, धाराशिव, लातूर या सर्वच जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांनी पूर्वतयारीसाठी दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर रोजी छत्रपती संभाजीनगर येथे उपस्थित राहून या कार्यक्रमाला सहकार्य करण्यासाठी आपला हातभार लावावा अशी मी तळतळीची विनंती करत आहे व या ठिकाणी थांबत आहे. सर्वांना परत एकदा जय भीम, धम्मरात्री.